नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, काही दिवस, अनेक दिवस एखादी घटना घडली, एखादा अपघात झाला किंवा एखाद्याचा असा अकाली मृत्यू झाला की ज्या ज्या मार्गाने तो मृत्यू झाला असेल, ज्या पद्धतीने त्याचा मृत्यू झाला असेल, तशा पद्धतीने लोकांना, अनेक लोकांना वेगवेगळ्या विषयातली अशी भीती निर्माण होत जाते. त्याचं उदाहरण तुम्हाला सध्या देता येणार नाही, कारण अनेक नेते अजितदादा पवार हे अठ्ठावीस तारखेला विमान अपघातात अगदी अकाली गेल्यानं, अचानक गेल्यानं फार मोठी धास्ती या नेत्यांमध्ये बसली आहे. नेतेच नाही तर अनेक जण जे आहे ते विमानाचा प्रवास काही टाळता येईल का अशाही विषयात अनेक लोक असतात. पण नाईलाजाने राजकारण्यांना प्रवास करावाच लागतो, अधिकाऱ्यांना जावंच लागतं, इकडून तिकडे फिरावंच लागतं, बिझनेसमॅन्स असतील यांचं तर दररोज कुठे ना कुठे जाणं होत असतं. पण हे करत असताना हा प्रवास सुरू होण्याच्या आधी जी काळजी कदाचित दादांनी घेतली नसेल किंवा जे काही आता ते तपासांती कळेल की त्या विमानाची तपासणी झाली होती का, त्या संबंधित विभागाने काही तशी काळजी घेतली होती का, सरकारी विभागाकडे ज्यांच्याकडे ही जबाबदारी असेल, विमान चालन संचलनालय संचलनालय जे असतं त्यांच्याकडे जी जबाबदारी होती त्यांनी काही काटेकोर काळजी घेतली का, हे आता नंतर तपासांती लक्षात येईलच. पण मात्र विमानात बसण्यापूर्वी अनेक जण, अनेक नेते हल्ली धास्तावलेले असतील. तर तुम्हाला ठाऊक असेल, मी त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की एकोणीसशे एकोणीसशे पासष्ट पासून तर दोन हजार सव्वीस पर्यंत बलवंतराय पासून या दुर्घटनेची सुरुवात झाली असावी, कदाचित त्याआधी झाले असेल, पण माझ्या माहितीप्रमाणे गुजरातचे मला वाटते ते नेते होते बलवंतराय, एकोणीसशे पासष्टमध्ये विमान अपघातात ते गेले आणि त्यानंतर एकोणीसशे पासष्ट, त्याच्यानंतर सत्तर, बहात्तर, त्याच्यानंतर ऐंशी, एक्क्याऐंशी, त्याच्यानंतर नव्वद, दोन हजार नऊ पर्यंत, दोन हजार दहामध्ये मला वाटते कोणतरी नेता गेला. त्यानंतर आता दोन हजार चोवीस पंचवीसची एक ताजी घटना आहे आणि त्यानंतर आता दोन हजार सव्वीसमध्ये अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री. फार मोठी हानी झाली अजितदादा गेल्यामुळं. तर हे जे अपघात झाले मंडळी, हे अपघात त्या त्यावेळी झाले बरोबर. अर्थात मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये असलेले दोन तीन लोक होते, त्यांचाही विमान अपघातात अचानक मृत्यू झाला. म्हणजे ते घडणं, राजकारणातलं राजकारणातली एखादी घटना घडणं, एखादा विषय होणं किंवा काही वैर निर्माण होणं आणि तात्काळ मग असा अपघात होणं, म्हणून लोकांना शंका येते. आणि शंका कोणाकडे येत असते तर ज्याच्याकडे चाब्या असते, ज्यांच्याकडे सत्ता असते त्यांच्यावर लोकांची शंका. लोक उघड बोलत नाही, तुम्हाला सांगतो मी, कोणीच उघड बोलणार नाही, पण लोकांच्या मनामध्ये मात्र शंका असते की हे कदाचित सत्ता पक्षाचाच डाव असावा. तर हल्ली राजकारणाची परिस्थिती महाराष्ट्रातली याच प्रकारची आहे, त्यामुळे लोकांना शंका येणं स्वाभाविक आहे. त्यानंतर शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब तर कुठे झळकतच नाही मीडिया पुढे, कारण की आता ते तिघांची जोडी होती, एक गडी बाद झाला, अर्थात अजितदादा गेले, दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे आता मध्ये मुख्यमंत्री आणि इकडे एकनाथराव शिंदे आणि इकडे सुनेत्राताई, जे आता त्यांच्या पत्नी उपमुख्यमंत्री झाल्या. पण शेवटी कसं आहे की दोन माणसं आणि एक स्त्री आणि तीन माणसं यामध्ये थोडंसं पुरुष पुरुष असले की थोडंसं खूप फार मोठा फरक पडतो. कम्युनिकेशन असेल, थोडंसं काही ना काही थोडंसं डिस्टन्स ठेवावंच लागतं महिला म्हटलं की. तर त्यामध्ये ते एकनाथरावांना फार जड जाईल अनेक दिवसांपर्यंत त्या ह्या सगळ्या गोष्टी, आणि फ फड फडणवीस साहेबांना पण थोडं जडच जाईल. तर महिला म्हटलं की थोडासा भाग वेगळा पडतो. तर शिंदे साहेब कुठे सध्या आहेत हल्ली माहिती नाही. अनेक नेते थोडेसे बेपत्ता झाल्यासारखे तुमच्याही लक्षात येत असेल की दिसत नाही आणि थोडे धास्तावलेले आहेत. त्या विमान प्रवासात त्यांना जेव्हा जेव्हा आता विमान प्रवास करण्याची वेळ येईल, आता तसं पाहिलं तर दररोज हा विषय असतो. मग त्या दिवशी हेलिकॉप्टर त्या पंकजा मुंडेंचं त्यांचंही बिघडलं, आणखी अजून काहीतरी एक विमानाच्या कुणाच्या तरी प्रवासादरम्यान बिघाड झाला होता, त्यामुळे लोक अतिशय धास्तावलेले आहेत. आता ज्या या यामध्ये विमान अपघात झाला की घातपात झाला याचं काय आहे ते कळेलच, आणि घातपात वगैरेचा त्याचा काही पत्ता आणि तपास लागत नसतो. कारण असं आहे मंडळी, तुम्ही सिनेमात पाहिलं असेल की <laughs> सिनेमात जे पाहिलं ते वास्तवातही घडत असतं अनेकदा. तुम्हाला माहिती आहे की एखादा साक्षीदार जर कोर्टापर्यंत पोहोचू द्यायचा नाही अंतिम निकालाच्या दिवशी, तर ते सिनेमामध्ये जसं घडतं तसं वास्तव जीवनामध्ये अनेक घटना अशा घडलेल्या आहेत. त्यामुळे जे संजय राऊत म्हणाले होते की गेल्या पंधरा तारखेला पंधरा तारखेला येत्या पंधरा तारखेला अजितदादा पवार हे भाजपाचं पंधरा तारखेला ते बोलले होते मागच्या की भाजपाचं काही पितळ मी उघडं पाडणार आहे, काही फायली मी ओपन करणार आहे. तर अनेक लोकांची अशी शंका आहे की अजितदादा पवार जे सत्ता पक्षात महायुती सरकारमध्ये गेले तर ते गेले होते त्या सिंचन घोटाळ्याच्या त्या फाईल ओपन केल्यामुळं असं लोकांचा संभ्रम झाला. आता ते खरं काय आहे त्यांचं त्यांनाच माहिती, देव जाणे. पण आता लोकांना पुन्हा शंका आली की नाही, आता यांची फाईल उघडली ना फडणवीसांनी तर त्यांच्या फाईल उघडण्यासाठी दादा चोर पावलांनी महायुतीत गेले आणि ते काम करून पुन्हा परतले आणि मग हा असा काहीतरी वेगवेगळा अंदाज लोक लावत आहे. शंका शंका घेणं सगळ्यांचं स्वातंत्र्य आहे, त्यात काही नवीन नाही. असं प्रत्येक वेळी ज्यावेळेस अपघात, विमान अपघात झाले आतापर्यंत आपल्या भारतामध्ये अनेक वेळी शंका कुशंका निर्माण झाल्या, पण त्याचं काही नंतर पुन्हा झालं नाही. आता शेवटी असं आहे की एखादा जीव गेला तर गेला, तो जीव परत येत नाही. त्यामुळे काय होतं आणि राजकारणामधली कंडिशन, परिस्थिती कशी आहे मंडळी की तात्काळ लगेच काहीतरी मिळतं, घरातल्या लोकांना पद मिळतं, मग त्या सोबत गेलेल्या लोकांना नुकसान भरपाई मिळेल आणि ती इतकी अमाप असते की आता ज्याची सॅलरी पन्नास हजार लाख रुपये आहे त्याला जर एक मुस्त एक दोन तीन करोड रुपये मिळून गेले, नोकरी मिळून गेली तर त्याला काही दिवस ते दुःख वगैरे असतं. हे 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 वास्तव आहे, तुम्हाला सांगतो मी. हे एक संवेदना वगैरे काही दिवस असतात अनेकांच्या, त्या मग आपोआपच तो विसर पडत जातो. आणि मग पैशात अनेक लोक असं आहे की एखादा मृत्युमुखी घरातला पडला तर त्यांना नुकसान भरपाई इतकी मिळाली इतकी मिळाली की त्यांचं लाईफच सेट होऊन गेलं. त्यामुळं ते त्या फोटो भिंतीवर त्या मृतात्म्याचा लावण्याशिवाय दुसरा काही त्यांचा मग ते श्रद्धा शिल्लक उरत नाही, त्यांच्या आठवणी असतात फक्त. तर त्यामुळे अजितदादा गेल्यामुळे फार हानी झाली आहे. पण मला सांगायचं हे आहे की या व्हिडिओमधून की तपास कुठपर्यंत प्रामाणिकपणे होतो ते त्याचीही काही तुम्हाला शाश्वती असेल असं मला वाटत नाही की ते काय कुठपर्यंत प्रामाणिकपणे आणि निष्पक्ष तो तपास होईल. तर शिंदे साहेब सध्या हल्ली दिसत नाही, dhananjay munde साहेब कॅमेऱ्यापुढे सध्या हल्ली दिसत नाही, अनेक नेते आहेत ते दिसत नाही हल्ली कॅमेऱ्यापुढे. त्याचं कारण काय असावं ते तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये लिहा. आणि मागे एकदा मला वाटते नाना पटोले यांनी सुद्धा बोलून दाखवलं होतं की भाजप या दोघांचाही गेम करणार आहे. कोणाचा मी म्हणत नाही, असं व्हिडिओमध्ये आहे ते तुम्ही बघा क्लिपमध्ये. शिंदे आणि अजित पवार या दोघांचाही भाजप गेम करणार आहे. आता गेम कुठल्या अर्थाने करणार आहेत हे त्यामधून काही स्पष्ट त्यांनी सांगितलं नाही. गेमचा नेमका अर्थ काय? काही लोक या अपघाताशी त्याचा संबंध लावत आहेत, काही लोक म्हणतायत की दादा गेले आता शिंदे वाचले, आता शिंदेचा गेम होणार. गेम होणार म्हणजे नक्की राजकारणातले काही डावपेच असतात, त्याबद्दलही गेम असा शब्द त्यांनी वापरला असावा. पण मोगमात असं बोलल्यामुळं काय होतं की सामान्य माणसांमध्ये फार संभ्रम निर्माण होतो. लोक मग अनेक प्रकारच्या शंका कुशंका व्यक्त करतात. आपापल्या बुद्धीचा हा खेळ असतो, ज्याला जेवढी बुद्धी देवाने <laughs> दिली आहे, निसर्गाने दिली आहे, त्या पद्धतीने तो आपापले कयास लावतो. आणि सोशल मीडिया ओपन असल्यामुळं काय आहे की दररोज लोक लिहायला लागले आहेत, ज्यांना पेनाने लिहिता येत नव्हतं ते टाईप करायला लागले आहेत आणि फटाफट ॲक्टिव्ह असतात लोक. इकडनं काही आलं ते पूर्ण मॅटर वाचत नाही तर ते आन्सर करतात. आणि अशा प्रकारे मग ते इंस्टाग्राम इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, एक्स असेल, ट्विटर असेल, ह्या अशा जे काही साईट्स आहेत त्या साईट्सवर तात्काळ लोक ॲक्टिव्ह होतात आणि एखाद्या नेत्याचं असं भाष्य त्यांनी ऐकलं की लागलीच मग ते लिहायला लागतात, टाईप करायला लागतात. तर यांनी फार मोठा संभ्रम पसरतो मंडळी. त्यामुळे मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही सांगणं आहे की जोपर्यंत ठोस माहिती काही मिळत नाही तोपर्यंत व्यक्त होणं हे योग्य नाही. त्यामुळे फार मोठा वाईट परिणाम होत असतो. तर सध्या हल्ली शिंदे साहेब कुठे गेले आहेत ते दिसत नाही, dhananjay munde साहेब कुठे आहेत ते दिसत नाही, असे अनेक नेते आहेत ते हल्ली कॅमेऱ्याच्या पुढे नाहीत. अर्थातच व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती हल्ली अजितदादा पवारांचा तो एकच विषय सुरू आहे. तुम्ही कुठेही स्क्रीन ओपन केला तुम्ही की तुम्हाला तेच त्या अपघाताबद्दलच येतं, तुम्ही स्क्रोल करत राहाल तर तेच ते तेच ते येतं. त्यामुळे नवीन विषय सध्या नाही. आणि अजितदादा पवारांची ही हे झालेलं नुकसान हे पोकळी भरून काढणं महाराष्ट्रासाठी फार कठीण समस्या झालेली आहे. आता राष्ट्रवादीचं काय होणार ही एक काळजी आहे. त्याचं कारण असं की बघा, विरोधी पक्ष हा लागत असतो. तुम्हाला मी वारंवार प्रामुख्याने सांगतो की सत्ता पक्षासोबतच विरोधी पक्ष लागत असतो. काँग्रेस मुक्त भारत वगैरे वगैरे ह्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकू नका, तुम्हाला सांगतो मी. काँग्रेस असो कुठलाही पक्ष असो, विरोधी पक्ष मुक्त भारत हे स्वप्न तुम्ही कधीही बघू नका, तुमचं प्रचंड नुकसान होईल. आणि मी या व्हिडिओमध्ये स्पेशल अंधभक्तांना सांगतोय, म्हणजे अंधभक्त म्हणतोय मी की अंधश्रद्धा कुठल्याही पक्षाची असो, तुमची राष्ट्रवादीची अंधभक्ती असो, भाजपाची असो, शिवसेनेची असो, कुठल्या बी एस पीची असो, कुठली अंधभक्ती नको. भक्ती हवी, श्रद्धा हवी, पण अंधभक्ती नको. अंधभक्ती फार डेंजर असते बरं का. त्यामुळे विरोधी पक्ष लागत असतो. विरोधी पक्षच हा सामान्य माणसांचा आवाज असतो. त्यामुळे आता जे काही रणकंदन चाललेलं आहे त्या शिवसेने शिवसेनेमध्ये, भाजपा शिवसेनेमध्ये, शिंदे वर्सेस फडणवीसांमध्ये जे काही आंतरिक सुरू असेल, जे हल्ली चर्चा आहे त्या गोष्टींमध्ये फारसं तुम्ही अडकून पडू नका. कारण की राजकारण्यांचा विषय असा आहे मंडळी, राजकारणी फार भावनिक वगैरे नसतात, लक्षात घ्या. मी सगळ्यांनाच म्हणत नाही, पण ऑलमोस्ट नाईन्टी नाईन पर्सेंट राजकारणी हे भावनिक नसतात, म्हणूनच राजकारणात ते सक्सेस होतात, यशस्वी होतात मंडळी. त्यामुळे विमान अपघातामुळे अनेक लोक हल्ली घाबरलेले आहे. आता ते विमान अपघात झाल्यामुळे विमानात बसताना बसण्यासाठी घाबरत आहे की आपल्या आपली खुर्ची कुठेतरी जाईल का याच्यासाठी घाबरत आहे. अजित पवारांच्या जागेवर अध्यक्ष कोण होणार, माझा नंबर लागेल की नाही लागेल याच्यासाठी धास्ती बसलेली आहे का, मी यांच्यानंतर माझा मी उत्तराधिकारी होतो मग माझा नंबर कुठेतरी कटेल का याच्यासाठी धास्ती आहे का. पण धास्ती मात्र दिल्लीपासून गल्लीपर्यंत हल्ली अजितदादा पवार गेल्यानंतर वाढलेली आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की ही धास्ती कुणाकुणाला, कोणत्या कोणत्या मंत्र्यांना, कोणत्या कोणत्या नेत्यांना बसलेली आहे ते कमेंटमध्ये नक्की लिहा मंडळी. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.